नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल, या व्हिडिओमध्ये आपण मराठा समाज अर्थात ज्याला एस ई बी सी नावाने दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे, हे आरक्षण मिळालं असल्यामुळं मराठा समाजातील विद्यार्थ्यांमध्ये तसेच वेगवेगळ्या नोकर भरतीमध्ये जे काही उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये काही शंका असतात आणि खास करून मराठा समाज जो की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा एक प्रवर्ग आहे आणि आता वेगवेगळ्या ॲडमिशन प्रोसेस होतील, केवळ फार्मसी नाही तर इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर, नर्सिंग किंवा सगळ्या ॲडमिशन प्रोसेस, वेगवेगळ्या नोकर भरती यामध्ये ही माहिती विद्यार्थ्यांना नसल्यामुळं त्यांचं नुकसान होऊ शकतं. म्हणून जर तुम्ही मराठा समाजातील विद्यार्थी असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल, वेल अँड गुड, आणि तुम्ही जर मराठा समाजातील नसाल तरी देखील हा व्हिडिओ तुमच्या ओळखीमध्ये जे कोणी मराठा समाजातील विद्यार्थी असतील, उमेदवार असतील त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे एस ई बी सी अर्थात दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड का क्लास अर्थात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग या अर्थानं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे. लक्षात ठेवा, ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येईल का हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. लक्षात ठेवा, ई डब्ल्यू एस काय आहे, अर्थात आर्थिक मागास वर्ग, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, अर्थात जे कोणी ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांना ते दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. मात्र आता मराठा समाजाला महाराष्ट्र राज्यामध्ये एस ई बी सी हे आरक्षण मिळालं असल्यामुळं महाराष्ट्रात राज्य सरकारचं जे काही ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र मिळतं त्याचा लाभ मराठा समाजातील विद्यार्थ्यांना घेता येणार नाही. त्यांना सेपरेटली एस ई बी सी दहा टक्के आरक्षणाचं प्रमाणपत्र नॉन क्रिमिलियर जे असेल ते काढावं लागेल आणि कास्ट व्हॅलिडिटी जी लागते त्याच्यासाठी वेळ दिली जाईल, कारण ते लगेच मिळत नसतं. ठीक आहे, तर ह्या दोन्ही प्रोसेस कशा पद्धतीनं करायच्या आहेत, म्हणजे मराठा समाजासाठी जे आरक्षण आहे एस ई बी सी तो दाखला कशा पद्धतीनं काढायचा तेही बघणार आहोत. तर अर्थात काय उत्तर एकच आहे, मराठा समाजाला एस ई बी सी दहा टक्के आरक्षण दिलेलं असल्यामुळं आता मराठा समाजातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये एस ई बी सीचाच लाभ घेता येईल, त्यांना ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाही. अर्थात मराठा समाजाला केवळ महाराष्ट्र राज्यामध्ये हे आरक्षण मिळालेलं आहे, त्यामुळं केंद्र सरकारची कुठली नोकर भरती असेल किंवा एम बी बी एससाठी तुम्ही बाहेरच्या राज्यामध्ये कुठे प्रवेश घेत असाल तर त्या ठिकाणी जे काही केंद्राचा ई डब्ल्यू एस आहे त्याचा लाभ घेऊ शकता. मात्र राज्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला एस ई बी सी दहा टक्के आरक्षणाचाच लाभ लाभ घ्यावा लागणार आहे. अर्थात आता दुसरं या ठिकाणी काय झालेलं, यापूर्वी एक प्रमाणपत्र एस ई बी सी दिलेलं, त्यानंतर बरंचसं त्यामध्ये अनेक चेंजेस झाले. तर लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्याजवळ वेळ आहे तर आता एस ई बी सी प्रमाणपत्र तुम्हाला काढून हे घ्यावं लागेल. फार जास्त वेळ लागत नाही, साधारणपणे आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं जे काही एस ई बी सी प्रमाणपत्र आहे ते येत असतं आणि दरम्यानच्या काळातच तुम्ही उत्पन्नाचा दाखला देखील काढून घेतला असेल तर ते नॉन क्रिमिलियर देखील तुम्हाला मिळून जातं. तर ही सगळी प्रोसेस कशा पद्धतीनं करायची आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. ठीक आहे, आता मूळ मुद्द्याकडे वळूया की एस ई बी सी प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. तर लक्षात ठेवा, एस ई बी सी मराठा आरक्षण जात प्रमाणपत्र, socially and educationally backward class ज्याला म्हणतो एस ई बी सी, त्यासाठी तुम्हाला महाई सेवा केंद्र तुमच्याजवळ कोणतं असेल ते किंवा त्या ठिकाणी सेतू कार्यालय जर असेल तालुक्याच्या ठिकाणी या गोष्टी असतात, त्या ठिकाणी तुम्हाला त्या संदर्भातला अर्ज मिळेल. पण तो अर्ज घेण्यापूर्वी काही गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा म्हणजे पोलीस पाटील, गावचे एक पोलीस पाटील असतात, त्या पोलीस पाटलांचा आणि जे कोणी सरपंच आहेत गावातील त्यांचा तुम्ही मराठा समाजातील आहात अशा पद्धतीचा एक दाखला मिळतो. तो तुम्हाला कुठल्याही मोठ्या स्टेशनरी किंवा प्रिंटिंग प्रेस कुठली असेल किंवा मोठे ज्या ठिकाणी अर्ज वगैरे मिळतात त्या ठिकाणी तो पोलीस पाटलांचा आणि सरपंचाचा एकत्रित अर्ज असतो की तुम्ही मराठा आहात असं प्रमाणपत्र असतं, तर ते त्यांच्याकडून घ्यायचं आहे, ते भरून घ्यायचं आहे, त्यावरती त्यांची स्वाक्षरी वगैरे असेल. त्यानंतर तुमचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल ज्यावरती मराठा म्हणून तुमचा उल्लेख असेल, हे एक पुरावा लागणार आहे. आणि वडिलांचा जन्माचा किंवा शाळा सोडल्याचा दाखला लागेल. दुसरी गोष्ट, एकोणीसशे सदुसष्टचा किंवा त्यापूर्वीचा तुम्ही मराठा आहात या संदर्भातला तुम्हाला या ठिकाणी एक पुरावा लागणार आहे. अर्थात आता बरेच जे विद्यार्थी आहेत त्यांचे वडील काय एकोणीसशे सदुसष्टच्या दरम्यानचे नसणार आहेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे. त्यामध्ये तुमच्या आजोबांचा, वडिलांचा, चुलत्यांचा, पंजोबांचा कोणाचाही एकाचा जो एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा आहे मराठा असल्याचा, ती एक गोष्ट लागणार आहे. जर ज्यांचं लग्न झालं असेल आणि त्यानंतर नोकरीसाठी किंवा लग्नानंतरही अनेक जण महिला शिक्षण घेतात तर त्यांचा जर विवाह झाला असेल तर ते नोंदणी प्रमाणपत्र लागणार आहे. आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, सात बारा आठ अ उतारा लागणार आहे जो की तलाट्यांचा असतो, तर तो तलाट्यांचा सात बारा किंवा आठ अ आहे तर ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं देखील काढू शकता. डिजिटली साईन सात बारा म्हणून वेबसाईट आहे, तिथे अकाउंट खोला, रिचार्ज करा, त्या ठिकाणी तुम्ही स्वतः देखील तो काढू शकता किंवा तुमचे तलाठी कोण असतील त्यांच्याकडून देखील तो दाखला घेऊ शकता. अर्थात ही सगळ्या कागदपत्र तुमच्या हातात आली की लगेचच तुम्ही एस ई बी सी प्रमाणपत्र काढायला जा. आणि ही प्रोसेस करत असतानाच साईड बाय साईड तुम्हाला काय करायचं आहे, तीन वर्षाचा एक उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे जो की तुम्हाला नॉन क्रिमिलेयर अर्थात एन सी एल काढायसाठी लागणार आहे. अर्थात तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला जो तुम्ही घ्याल तो तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला तलाठ्यांचा उत्पन्नाचा दाखला लागेल. तलाठ्यांचा उत्पन्नाचा दाखला मिळाला की तो वापरून तुम्हाला काही बेसिक डॉक्युमेंट देऊन तीन वर्षाचा तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला मिळेल आणि तो मिळाला की तीन वर्षाचा तहसीलदारांचा दाखला घेऊन पुन्हा हे जे जात प्रमाणपत्र आणि हे इतर कागदपत्र देऊन तुम्ही या ठिकाणी नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी देऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं प्रोसेस असणार आहे. आता शेवटी जाता जाता थोडक्यात सांगतो प्रोसेस काय आहे. पहिल्यांदा मुद्दा, मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं असल्यामुळं ते ओपन कॅटेगरीमध्ये येत नाहीत महाराष्ट्र राज्यामध्ये, त्यामुळं त्यांना महाराष्ट्र राज्यात राज्याचा ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाही, तुम्हाला एस ई बी सी प्रमाणपत्र काढावं लागेल. हां, मात्र केंद्र सरकारचं अर्थात संघराज्य शासनाचं जे काही ई डब्ल्यू एस आहे, केंद्रात संघराज्यात कुठलंही आरक्षण नाही, त्यामुळे त्या ठिकाणी आपण ई डब्ल्यू एसचा लाभ घेऊ शकतो. पण महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाही, या ठिकाणी आपल्याला एस ई बी सी प्रमाणपत्र काढावं लागेल. आता ते कसं काढायचं आहे तर यासाठी जे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत हे मी टेलिग्राम चॅनलवरती फोटो शेअर करतोय. महाई सेवा केंद्रात जरी तुमच्या जवळच्या गेला, सेतू कार्यालयात गेला तर हे सगळे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही या ठिकाणी एस ई बी सी प्रमाणपत्र काढू शकता.
हे प्रमाणपत्र काढत असताना सोबतच तुम्हाला तलाठ्यांचा तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आणि तो काढल्यानंतर मग तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला काढून घ्या आणि ते वापरून पुन्हा तुम्हाला नॉन क्रिमिलेयर काढून घ्यायचं आहे. अर्थात जे काही कास्ट व्हॅलिडिटी लागते ते लगेचच तुम्हाला लागणार नाही, पण एकदा का तुमच्या हातात एस ई बी सी प्रमाणपत्र आलं की त्यानंतर तुम्ही जे काही जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याण विभाग असतो त्या ठिकाणी जाऊन कास्ट व्हॅलिडिटीची प्रोसेस करू शकता. जे महाई सेवा केंद्र आहे ते देखील तुम्हाला सांगू शकतील की कशा पद्धतीनं कास्ट व्हॅलिडिटी काढायची आहे. आता लक्षात ठेवा, हे नव्यानं मिळालेलं आरक्षण आहे, त्यामुळे कास्ट व्हॅलिडिटीसाठी मराठा समाजाला साधारणपणे पाच ते सहा महिन्याचा वेळ दिला जातो. कारण ॲडमिशन प्रोसेसवेळी तुमच्याकडे केवळ टोकन जरी असेल कास्ट व्हॅलिडिटीचं तरी देखील चालू शकतं आणि तुमच्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी सहा महिन्याची मुदत दिली जाऊ शकते, त्यामुळे ती देखील प्रोसेस करून घ्या. ॲडमिशनमध्ये कोणाचंही कुठलंही नुकसान होऊ नये आणि नोकर भरतीमध्ये देखील कुठलंही नुकसान होऊ नये यासाठी हे तळमळीनं सांगतोय, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कुठल्याही पद्धतीचं नुकसान होऊ नये. ठीक आहे. अर्थात आता जाता जाता तुम्हाला पहिल्यांदा एस ई बी सी प्रमाणपत्र काढायचं आहे, त्यासाठी हे डॉक्युमेंट लागतील. ते मिळत असताना सोबतच उत्पन्नाचा दाखला काढून घ्या तीन वर्षाचा आणि non creamy layer N C एलसाठी जा. आणि एकदा हे दोन्ही गोष्टी हातात आले की महाई सेवा केंद्रातूनच प्रोसेस करा आणि समाज कल्याण विभागामध्ये एकदा भेट द्यावी लागते त्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी, ती प्रोसेस करून घ्या. केवळ टोकन जरी तुमच्याजवळ मिळालं तरी ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता आणि ओरिजिनल डॉक्युमेंट देण्यासाठी थोडीशी मुदत दिली जाते. थोडक्यात सांगायचा मुद्दा काय, कुठल्याही आपल्याला राजकारणात जायचं नाही. हे एवढं एस ई बी सी प्रमाणपत्र जे दहा टक्केचं आरक्षण दिलेलं आहे आणि पूर्वी जे ई डब्ल्यू एस होतं ते देखील दहा टक्के आरक्षण होतं, पण हे एस ई बी सीसाठी खूप सारी कागदपत्र आणि खूप सारी किचकट कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे. त्यापेक्षा ई डब्ल्यू एस खूप सहजतेनं सुलभतेनं मिळत होतं. केवळ उत्पन्नाचा दाखला आणि काही बेसिक डॉक्युमेंट असतील तर ते ई डब्ल्यू एस मिळायचं. त्या सगळ्या राजकारणात आणि इतर गोष्टीत आपल्याला बोलायचं नाही आहे. सध्या हे प्रमाणपत्र काढून घ्या, जेणेकरून कुठल्याही शैक्षणिक नुकसान होणार नाही आणि प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला फायदा होईल. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी मराठा समाजातील विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत मराठा समाजात, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. कारण खरंच काय असतं, जो लाभ मिळतो तो घेतला पाहिजे आणि शैक्षणिक नुकसान झालं नाही पाहिजे आपल्या विद्यार्थ्यांचं, यासाठीच हा व्हिडिओ होता. धन्यवाद, thank you.